या देशामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत, त्यांनाही लखपती करण्याची गरज आहे. एक महिला ने कहा नीचे से, जब पूछा पैसा मिल गया ना, तो बोला कि किसी के बाप का पैसा है क्या? हाँ.
शिंदेच्या नेतृत्वात हंडी फोडणार असे मातोश्रीच्या बाहेर बॅनर लावण्यात आलेले आहेत शिंदे गटाकडून.
हो, त्यांची हंडी फुटणारच आहे, ते लटकणार आहेत वर. हंडी फोडता फोडता शेवटच्या थराला काय त्यांना जाता येणार नाही, त्याच्यामुळे ते असे असतात ना लटकत आणि मग खाली पडतात. त्यांचा थर कोसळायला सुरुवात झालेली आहे आणि हे हंडीवाले वर लटकणार आहेत, पहा तुम्ही.
सर, महाराष्ट्र की हालत मणिपुर की तरह हो रही है. राज ठाकरे एक नंबर दिखा रहे हैं और आपकी सरकार का सवाल उठा रहे हैं.
क्या?
सर, महाराष्ट्र की जो हालत है मणिपुर की तरह ही हो गई है.
ऐसा कौन बोल रहा है?
राज ठाकरे जो बात कर रहे हैं कि आपकी सरकार के टाइम पे भी ये चीज को ये घटना हो रही थी, लेकिन उस टाइम पे ये मुद्दों पे ध्यान नहीं दिया जा रहा.
लेकिन राज ठाकरे किस पार्टी के साथ है? वो तो मोदी शाह के साथ रहे हमेशा. जो महाराष्ट्र के दुश्मन है उनके साथ हमेशा रही ये नेता. अब जिसने बाला साहेब ठाकरे जी की पार्टी को तोड़ दिया है उस पार्टी के साथ है, शिंदे जी के साथ है राज ठाकरे जी. तो आप उनके बातों को इतने गंभीरता से मत लीजिए. अब वो गंभीरता खत्म होगी उनके बातों से. अगर राज ठाकरे कहते हैं कि हमारे ज़माने में ये होगा, तुम्हारे ज़माने में ये हो गया, ये बात करने का उनको अधिकार नहीं है सबसे पहले, क्योंकि अब तक उनकी दिशा ही स्पष्ट नहीं है. वो महाराष्ट्र के बाजू में है या महाराष्ट्र के जो विरोधी है उनके बाजू में है. हमेशा उनकी भूमिका जो महाराष्ट्र पर हमले करते हैं, महाराष्ट्र तोड़ने की साजिश करते हैं, उनके साथ, उनको साथ देने का काम ये महाराष्ट्र के राज ठाकरे जी ने किया है. तो उनके ऊपर मैं ज़्यादा बात नहीं करूँगा.
त्यांचं असं देखील म्हणणं आहे की सरकारकडे पैसे नाही, आता लास्टची हप्ता जो आहे तो महिलांच्या
सरकारकडे पैसे नाही आहे ते खरं जरी असलं तरी सरकारकडे निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी किंवा शिवसेनेला पराभूत करण्यासाठी ज्या सुपाऱ्या द्याव्या लागतात त्यासाठी भरपूर पैसे आहेत. आमदार खरेदी करण्यासाठी, खासदार खरेदी करण्यासाठी, राजकीय कार्यकर्त्यांना विकत घेण्यासाठी, मतं विकत घेण्यासाठी सुपाऱ्या. महाराष्ट्रातले दोन प्रमुख पक्ष जे स्वतःला समजतात आणि सल्ले देत असतात बरं का, तर त्यांची तर मोठी सुपारी आहे ना, ते भरपूर पैसे आहेत, शेकडो कोटी रुपये सरकारकडे त्यासाठी आहेत. जनतेसाठी पैसे नाही आहेत, जनतेसाठी अजिबात पैसे नाही आहेत, राज्याच्या विकासासाठी पैसे नाही आहेत, पोलीस दलाच्या आधुनिकीकरणासाठी पैसे नाही आहेत, महिलांना सुरक्षा देण्यासाठी पैसे नाही आहेत. बाकी पैसे जे आहेत हे राजकीय उधळपट्टीसाठी, माणसं विकत घेण्यासाठी, लहान सहान मोठ्या सुपाऱ्या देण्यासाठी भरपूर पैसे पडलेले आहेत. समृद्धी महामार्ग कशासाठी आहे, UD department कशासाठी आहे, पोलिसांच्या बदल्या आणि बढत्या, पैशांचं जे टेंडर काढलं आहे ते पूर्ण होत नाही म्हणून रखडलेले आहेत. प्रत्येक गोष्टीला टेंडर निघत आहे, पैसे आहेत ना, फक्त अधिकृत पैसे नाही आहे, काळा पैसा, मनी लॉन्ड्रिंग आहे. कुठे ईडी आता?
सर, एक नई स्कीम का जो है इम्प्लीमेंटेशन किया गया है पेंशन में. पहले जो पेंशन की
अच्छी बात है, जो बात अच्छी है वो अच्छी है. अब जिनके लिए स्कीम बनाई है अगर वो लोग स्वागत करते हैं तो अच्छी बात है.
चुनाव के पहले इस तरीके का
अभी चुनाव से पहले ये बातें होती है ना. चुनाव से पहले अगर कुछ लोग देश को युद्ध के खाई में ढकलते हैं तो और क्या होना चाहिए? दंगे कराते हैं, चुनाव जीतना है, चुनाव जीतने के लिए इस हमारे देश के लोकतंत्र में कुछ भी होता है. वॉर रुकवाते भी है और वॉर शुरू भी करते हैं. चलिए,
जरांगे देखील उमेदवार देणार आहे या निवडणुकीत, त्यामुळे महाविकास आघाडी असेल.
पाहावं लागेल. मला काय माननीय मनोज जरांगे यांच्या राजकीय भूमिकेविषयी माझ्याकडे माहिती नाही, ती जेव्हा समोर येईल तेव्हा पाहू. चला, thank you.
sir, Rahul Gandhi ने कहा है कि खुद को भगवान मानने वालों को जो किसान है और जो आम नागरिक है उन्होंने झुका दिया है मोदी के ऊपर.
ये बात सही है, मोदी भगवान नहीं है ना कोई अवतार है, उनको झुका दिया है इस चुनाव में. भगवान का बहुमत चला गया और भगवान का सुदर्शन चक्र नहीं चला. हमारे नेतृत्व में, सभी के सामुदायिक नेतृत्व में, राहुल जी के नेतृत्व में, यहाँ उद्धव जी शरद पवार साहब के नेतृत्व में, अखिलेश यादव जी के नेतृत्व में मोदी जी का जो अवतार कार्य है वो खत्म कर दिया. मोदी जी आप अल्पमत वाले भगवान हैं, वो भी अंधभक्तों के लिए, देश के लिए नहीं. ते जळगावला आलेत. बघा, प्रधानमंत्री मोदीजी जळगावला भारतीय जनता पक्षाच्या प्रचारासाठी आलेले आहेत. ते युक्रेन, पोलंड, रशिया येथे भारतीय जनता पक्षाच्या प्रचारालाच गेले होते त्यांच्या, आणि आता जळगावलाही त्याच कामासाठी आलेले आहेत. निमित्त आहे लखपती दीदी. या देशामध्ये लाखो तरुण बेरोजगार आहेत, त्यांनाही लखपती करण्याची गरज आहे. महिलांना पैसे दिले जात आहेत आणि मुख्यमंत्री विचारतायत, पैसे मिळाले ना, पैसे मिळाले ना, देखा ना आपने, पैसा मिल गया ना. ही का पद्धत झाली मुख्यमंत्र्याची? खालून कोणीतरी आवाज दिलाय का महिलेने? सरकारच्या बापाचे पैसे आहेत का? जनतेचे पैसे आहेत, तुमच्या त्या मिंदे गटाच्या बापाचे पैसे नाही आहेत. असं खालून एक महिलेने आवाज दिला, बघा ऐकायला येतोय.
एक महिला ने कहा नीचे से, जब पूछा पैसा मिल गया ना, तो बोला कि किसी के बाप का पैसा है क्या? ये जनता का पैसा है, लखपति दीदी का पैसा जनता का है. अब प्रधानमंत्री आ रहे हैं, बात ऐसी है, महाराष्ट्र में एक आंदोलन चल रहा है महिलाओं की सुरक्षा के लिए. ये जो सब हमारी बहनें हैं, दीदी, उनकी सुरक्षा के लिए, उस बारे में तो प्रधानमंत्री ने अब तक एक लफ्ज अपने मुंह से नहीं निकाला, काढला नहीं. तो अभी लखपति दीदी बनाएंगे. जहां जळगाव में आ रहे हैं प्रधानमंत्री जी, वहां 15 दिन में 4 महिलाओं के ऊपर अत्याचार हुए, 2 बच्ची है, एक दिव्यांग है. कोई जाकर बताइए प्रधानमंत्री जी को. अगर वहां मुख्यमंत्री और डेप्यूटी सीएम हो गए गृहमंत्री, तो बताइए इसी जळगाव में 15 दिन में 4 नाबालिग लड़कियों के ऊपर अत्याचार हुआ है. प्रधानमंत्री जी, आप किसको लखपति बनाने जा रहे हो? पहले हमें हमारे दीदियों को सुरक्षा दीजिए. उस बारे में पूरे देश में बात नहीं हो रही है. बस प्रधानमंत्री आएंगे, अब दूसरी जगह पर जाएंगे, घूमते रहेंगे, घूमते रहेंगे, और हमारी दीदी न्याय के लिए घूमते रहेंगे, इस पुलिस स्टेशन से उस पुलिस स्टेशन. फिर पुलिस स्टेशन वाले उनकी एफआईआर नहीं लेंगे, फिर जनता आंदोलन करेंगी, फिर कोई कोर्ट में जाएगा और आंदोलन के ऊपर बंदी लगाएंगे. ये चल रहा है हमारे देश में. बोलिए.
एकीकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री लाडक्या वाढतायत.
सर, बीजेपी का ये कहना है कि महाविकास आघाड़ी जो है उसमें कहीं ना कहीं फूट और दरार पैदा होगी, क्योंकि सीएम के पद को लेकर तीनों पार्टियां जो है अपनी ओर से उम्मीदवार जारी कर रही है.
देखिए, वो अपने सोचे, वो अपनी बात, अपनी पार्टी, अपना गठबंधन टूटा फूटा, हाँ, मोड़ तोड़ तांबा पीतल, वो गठबंधन उनका जो है ना, मोड़ तोड़ तांबा पीतल, उनके बारे में सोचिए.
क्या सही में महाविकास आघाड़ी
महाविकास आघाड़ी के गठबंधन में किसी भी पद को लेकर कोई मतभेद, कोई दरार नहीं है. कल हमारे एक पहली बैठक हो गई सीट शेयरिंग के ऊपर, जहां मुंबई की सीटों के बारे में हमने तीनों पार्टियों ने चर्चा की और लगभग सहमति से 99% सीटों पर हमारी सहमति हो गई है. मुंबई की लिस्ट में कहूँगा, मुंबई की सीट से. तो ये महायुति वाले को बोले आप आपकी बात करिए, हमारी बात मत करिए. ना मुख्यमंत्री पद के ऊपर हमारे यहाँ कोई मतभेद है, ना और किसी पद के ऊपर, ना सीट शेयरिंग के ऊपर.
क्या कुछ आंकड़े डिसाइड हुए हैं कल की बैठक?
हो जाएंगे, हो जाएंगे, सब ठीक ठाक हो जाएगा. महाविकास आघाड़ी सरकार बना रही है, बस.
मुंबईत 20 ते 22 जागा मिळणार असं ठाकरेंना मोठा भाऊ म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, त्यामुळे नक्कीच.
बघा, कोण काय आमचे सहकारी सांगतायत त्याच्याविषयी मी आता काहीच बोलणार नाही. काल आमची एक नक्कीच महाविकास आघाडीची मुंबई संदर्भात जागा वाटपासंदर्भात तीन प्रमुख पक्षांची बैठक नक्की काल पार पडली. तिन्ही पक्षाचे प्रमुख तिथे उपस्थित होते आणि अगदी सुरळीत चर्चा झाली आणि जवळजवळ 99% जागांवरती आमची सहमती झाली. मुंबई हा एक मोठा प्रदेश आहे, महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे कायम शिवसेनेचं आणि मराठी माणसाचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्याच्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक जागा वाटप होईल. कारण ही मुंबई तोडण्याची, लचके तोडण्याचे, लुटण्याचे जे कारस्थान दिल्लीतून सुरू आहे त्याला शह देण्यासाठी मुंबई पुन्हा एकदा आमच्या ताब्यात असणं सगळ्यांच्या गरजेचं आहे आणि त्या पद्धतीनंच हे जागा वाटप आम्ही सगळ्यांनी एकत्र बसून करतो आहोत आणि महाविकास आघाडी म्हणूनच ही लढाई होईल. त्याच्यामुळे कोणाला जर काय पोटामध्ये दुखत असेल त्यांनी त्याच्या दुखण्यावरती औषध घ्यावं.
विदर्भात काँग्रेसची ताकद मजबूत आहे, त्यामुळे विदर्भात काँग्रेसला जास्त सीटा देऊ शकतात, मुंबईमध्ये काही प्रमाणात देऊ शकतात, का तर त्यांचं वर्चस्व जास्त विदर्भामध्ये असं एक मागे देखील कौल आला होता आणि खासदारकीच्या
असं कोण सांगताय? नाही, येऊ द्या ना, येऊ द्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत समतोल पद्धतीनं जागा वाटप होईल आणि ते बंद दाराआडच होईल. त्या संदर्भात कोणीही बाहेर येऊन काही सांगणार नाही आणि मीही सांगणार नाही. काल मुंबईचा विषय जवळजवळ संपत आलेला आहे आणि आता 27 तारखेपासून उर्वरित महाराष्ट्राची चर्चा सुरू होईल. हां,
शिंदेच्या नेतृत्वात हंडी फोडणार असे मातोश्रीच्या बाहेर बॅनर लावण्यात आलेले आहेत शिंदे गटाकडून.
हो, त्यांची हंडी फुटणारच आहे, ते लटकणार आहेत वर. हंडी फोडता फोडता शेवटच्या थराला काय त्यांना जाता येणार नाही, त्याच्यामुळे ते असे असतात ना लटकत आणि मग खाली पडतात. त्यांचा थर कोसळायला सुरुवात झालेली आहे आणि हे हंडीवाले वर लटकणार आहेत, पहा तुम्ही.
सर, महाराष्ट्र की हालत मणिपुर की तरह हो रही है, राज ठाकरे एक नंबर दिखा रहे हैं और आपकी सरकार का सवाल उठा रहे हैं.
क्या
सर, महाराष्ट्र की जो हालत है मणिपुर की तरह ही हो गई है.
ऐसा कौन बोल रहा है?
राज ठाकरे जो आप बात कर रहे हैं कि आपकी सरकार के टाइम पे भी ये चीज को ये
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.